यवतमाळ शहरात नायलॉन आणि गोल्ड मांजांच्या बेकायदेशीर विक्रीवर स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे. नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातात अनेकांना कायमस्वरूपी दुखापत झाली आहे. अनेक पक्ष्यांचे प्राण गेले आहेत. शासनानं या धोकादायक मांजावर कडक बंदी घातली असतानाही काही जण बेकायदेशीरपणे त्याची विक्री करत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली आहे. यावरून एलसीबी पथकानं डमी ग्राहक पाठवून मारवाडी चौकातील कृष्णाकुमार उर्फ बंटी सिओटिया यांच्या दुकानावर सापळा रचलाय. या तपासणी दरम्यान दुकानात मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित मांजा विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचे दिसून आलेत. पंचनामा करत पोलिसांनी तेरा बंडल गोल्ड मांजा आणि तेरा नायलॉन मांजा चकऱ्या असा एकूण तेरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी बंटीला ताब्यात घेऊन पुढील तपासाकरिता यवतमाळ पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. नायलॉन मांजा वापरणे आणि विक्री करणे हा कायद्याने गुन्हा आहे, कारण हा मांजा नागरिकांच्या जीवाला थेट धोका निर्माण करतोय. अनेक वेळा दुचाकीस्वार, पादचारी आणि पक्षी या मांजात अडकतात आणि गंभीर जखमी होतात. याच पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी आवाहन केले आहे की जिल्ह्यात कुठेही नायलॉन मांजा विक्री होत असल्याचा संशय आल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी. पोलिसांनी विशेष मोहीम सुरू केली असून बेकायदेशीर विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक मनीष गावंडे, उपनिरीक्षक गजानन राजमलू आणि एलसीबीच्या पथकानं संयुक्तपणे केली आहे.